आजची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांसाठी 5 मोठ्या घोषणा आज 22 एप्रिल पासून लागू. चला पाहूया पहिली अपडेट. खरीप हंगामात जिल्ह्यात 2,49,000 हेक्टर क्षेत्रावर कापूस पेरणी प्रस्तावित आहे. येत्या खरीप हंगामात शेतकऱ्यांनी फक्त केंद्र शासनाने मान्यता दिलेल्या BG 1 व BG 2 या वाणाची लागवड करावी, असे आवाहन कृषी विभागाने केलेले आहे. आता आपण 2 नंबरची अपडेट पाहूया. शेतीमध्ये उपलब्ध पाण्याचा कार्यक्षम वापर, निविष्ठा आदी खर्चात कपात व उत्पादनात वाढ करण्याच्या दृष्टीने AI अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर आवश्यक. पुणे जिल्ह्यातील दिशा कृषी उन्नतीचा 2029 उपक्रम कृषी क्षेत्राला दिशा देणारा असल्याचं या ठिकाणी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी म्हटलेलं आहे. आता आपण 3 नंबरची अपडेट पाहूया. राज्यातील महिलांसाठी आनंदाची बातमी आहे. पिंक ई रिक्षाचे वाटपाला आता सुरुवात झालेली आहे. पिंक ई रिक्षांना मिळणारा प्रतिसाद बघता राज्यात इतरही शहरात पिंक ई रिक्षा सुरू करण्यात येईल. मेट्रो स्थानके, विमानतळ व पर्यटन स्थळाच्या ठिकाणी पिंक ई रिक्षाला फीडर सेवेचा दर्जा देण्यात येईल, अशी ग्वाही उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पिंक ई रिक्षा वितरण समारंभात दिलेली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. आता नवीन प्रणालीद्वारे होणार सार्वजनिक तक्रारीचे निवारण. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नागपूर दौऱ्यानिमित्त हैदराबाद हाऊस येथे मुख्यमंत्री सचिवालयातर्फे पब्लिक ग्रीव्हन्स रिड्रेसल सिस्टम म्हणजे PGRS याबाबत सादरीकरण करण्यात आले. नागरिकांचे अर्ज, निवेदने व तक्रारीवर तात्काळ आणि सकारात्मक कारवाई व्हावी यासाठी ही ऑनलाईन प्रणाली विकसित करण्यात आली आहे. आता पुढची अपडेट पाहूया. राज्यातील शेतकऱ्यांचे पीक उत्पादन खर्च कमी करण्यासाठी कृषी मंत्री यांनी महत्त्वपूर्ण पाऊल उचलण्याची घोषणा केली आहे. यामध्ये पेरणीपासून ते कापणीपर्यंतच्या मजुरीपैकी 50% खर्च मनरेगा योजनेतून देण्याचा विचार असून यासाठी समिती स्थापन करून शासनास अहवाल सादर केला जाईल. यासह कर्जमाफीबाबत वरिष्ठांशी चर्चा केली जाईल. तर निर्यातक्षम पिकांच्या अडचणीवर तोडगा काढण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांशी बैठक होणार आहे. शेतकऱ्यांना शासकीय योजनांचा लाभ सहज मिळावा यासाठी ॲग्रीस्टॅक प्रणाली संपूर्ण राज्यात राबवण्यात येईल. कृषी योजनांमध्ये सुधारणा आणि पिकांची अद्ययावत माहिती ऑनलाईन उपलब्ध करून देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी 5 महत्त्वपूर्ण मोठे निर्णय होते. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.